नमस्कार, स्वागत आहे आपले संध्यास किचनमध्ये. पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत, त्यामुळे सर्वांनाच काहीतरी गरम गरम खाण्याची इच्छा होते. तर आज आपण असंच झटपट होणारं मक्याचं सूप बघणार आहोत. हे मक्याचं सूप आपण खूप झटपट बनवू शकता, कमी साहित्यात होतं हे आणि चवीलाही खूप छान लागतं. आपण हे लहान मुलांना देऊ शकता किंवा मग ऑफिसमधून आल्यानंतर, बाहेरून कुठून तरी आल्यानंतर गरमागरम हे तुम्ही लगेचच करून पिऊ शकता. चला तर मग बघूया रेसिपी काय आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये शिजवलेले मक्याचे दाणे घेत आहे. आता याची पेस्ट करून घेऊयात. पेस्ट करताना एखादा चमचा पाणी टाकलं तरी चालू शकतं. बघू शकता इथे पेस्ट आपण बनवून घेतलेली आहे. एका भांड्यामध्ये अर्धा चमचा बटर घेत आहे. बटरऐवजी आपण अर्धा चमचा तेलही वापरू शकता, चवीमध्ये काही जास्त फरक पडत नाही. त्याचबरोबर बारीक चिरून घेतलेला लसूण आणि बारीक चिरून घेतलेलं आलं यामध्ये टाकत आहोत. त्याचबरोबर अर्धा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून आणि एक हिरवी मिरची त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. हे सर्व आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक चमचा श्रावणी घेवडा म्हणजेच बीन्स टाकणार आहोत. या भाज्या आपल्याला खूप जास्त शिजवायच्या नाही आहेत, फक्त अर्ध्या मिनिटासाठी या परतून घ्यायच्या आहेत. आपण यामध्ये आपल्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या टाकू शकता, जसं की गाजरही टाकू शकता तुम्ही. त्याचबरोबर इथे 2 चमचे शिजवलेल्या मक्याचे दाणे घेतलेले आहेत. हेही हलकेसे आपल्याला परतून घ्यायचे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये कणीस हे इझिली अवेलेबल होतं, त्यामुळे हे झटपट सूप तुम्ही बनवू शकता. आता यामध्ये पाणी टाकूयात. तुम्हाला सूप कितपत करायचं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी वाढवू शकता. आता यामध्ये मक्याच्या दाण्यांची जी पेस्ट करून घेतलेली ती टाकूयात. आता हे मिक्स करून घेऊयात. हे कणीस आपण शिजवून घेतलेलं, त्यामुळे हे सूप होण्यासाठी आपल्याला जास्त हे शिजवायची गरज नाही आहे. आता फक्त 2 ते 3 मिनिटात हे रेडी होईल. वरून थोडंसं पाणी टाकूयात. पण जर आपण कच्चंच कणीस घेणार असाल तर हे शिजवण्यासाठी आपल्याला एक 5 ते 6 मिनिटं लागू शकतात. आपण हे झाकण ठेवून शिजू देऊ शकता. आता याला आपण उकळी येऊ देऊयात.
उकळी आलेली आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात. त्याचबरोबर 1 चमचा लिंबाचा रस टाकलेला आहे. लिंबाचा रस टाकल्यामुळे छान असं हलकासा आंबटपणा सूपला येतो. त्याचबरोबर 1 चमचा कॉर्नफ्लोअर घेऊन त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून याची पेस्ट तयार करून घेतलेली, ते आपण यामध्ये टाकलेले आहे. कॉर्नफ्लोअरच्या या पेस्टमुळे सूपला हलकासा घट्टसरपणा येतो. खूप जास्त नाही वापरायचं कॉर्नफ्लोअर, थोडंसंच वापरायचं आहे. आणि 1 मिनिट आपल्याला हे व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं मी बटर टाकलेलं आहे. 1 मिनिट आपल्याला या प्रकारे हे हलवत राहायचं आहे. आता इथे मी मिरी कुटून घेतलेली, काळी मिरी असते ती, यामुळे सूपला खूप छान असा फ्लेवर येतो आणि हलकासा तिखटपणाही येतो या सूपला. 2 मिनिट आपण ही सूप जे आहे ते छान असं उकळू दिलेलं बघू शकताय तुम्ही, हे सूप तयार आहे. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये काहीतरी गरम गरम खाऊ वाटलं की आपण नक्की हे सूप झटपट बनवू शकता. खूप पटकन होतं. थोडीशी फ्रेश कोथिंबीर टाकूयात आणि हे जे सूप आहे मक्याचं ते इथे आपलं तयार आहे.